Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. सकाळचे वाजलेले आहेत बघा 10 आणि मी रसिकाकडे मग अशी आली आणि रसिकाची बघा, रसिका चालली ऑफिसला, तिची तयारी झालेली ऑफिसला जायची आणि तिची तब्येत नाही बरी, सर्दी, त्याच्यामुळे निघणार आहे आता ओला ॲटोनी ऑफिसला. हे बघा सकाळचं रसिका सगळं क्लीन केलेलं आहे तिने, किचन ओटा सगळं जिथल्या तिथे करून जात असते, सगळं आवरून. हे बघा घरी चालली मी आता, लिफ्ट येते अजून खाली. रसिका गेली ऑफिसला, विनायक आहे घरी, त्याच्यामुळे म्हणलं एक चक्कर मारून येते. मावशीबाई अजून यायचे आंघोळ. हे बघा घरी आले आणि आत्ता हे गेलेले आहेत कामाला, रील बिल काढेपर्यंत त्यांना झाला उशीर. तर बघा आता सासूबाई झोपलेले आहेत, त्यांना आज दिलेला नाही नाश्ता, का तर काल सासूबाईंना त्रास झाला होता. म्हणलं आता त्यांना सासूबाईंना सांगून गेले, विरांश शाळेत गेला की मी येते आणि तुम्हाला नाश्ता करून देते. हे बघा त्यांना मी आता काय करते, मॅगी करून देते, थोडीशीच करणार आहे, जास्त नाही. आणि आता त्यांना ॲसिडिटीची गोळी दिली आहे, काल दिली होती जुलाबाची गोळी, जुलाब बंद व्हायची गोळी दिली होती. त्यांना कसं होतं आता वयामानुसार कळत नाही, त्यांना खायचा सुमारच समजत नाही किती खावं काय खावं. आणि काल काय झालं, आमच्या मावशीबाईंनी सांभाळणाऱ्या मावशीबाई आहेत, त्यांनी त्यांना ना जेवढी मी वाडग्यात भाजी ठेवली ती तेवढी सगळी दिली. आणि पुन्हा त्यांनी आणलेला होता चिवडा त्यांच्यासोबत, तो पण चिवडा दिला. आता या वयामध्ये काय होतं, पचत नसतं. आता तेच मावशीबाई आले की मावशीबाईंना सांगणार आहे मी की समजावून की तुम्ही त्यांना चिवडा देऊ नका, त्यांना काल त्रास झालेला आहे. आणि भाजी पण मी जेवढी ठेवेल ना तेवढीच येते. काय होतं, एखाद्या वेळेस आपली भाजी जास्त राहिली तर आपण वाडग्यातच काढणार, मोठ्या भांड्यातच काढणार ना. तर त्यांनी ते चमच्याने द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी तसंच दिलं, उचललं वाडग्यात तसंच त्यांच्यासमोर ठेवलेली भाजी, त्याच्यामुळे त्यांना झाला त्रास. आणि त्यांना आता मी ॲसिडिटीची गोळी दिली आणि त्यांना आता थोडीशी मॅगी देते खायला. मावशीबाई येतीलच तोपर्यंत, आणि जास्त काही देणार नाही आहे. आणि त्यांना सांगणार आहे उशिरा त्यांना जेवायला द्या. गार वारं किती सुटलंय बघा, थंडी तर खूपच सुकलेले आहे. स्वेटर आता घातला होता येताना, ते काढून ठेवला. आणि सॉक्स पण काय होतं कामामध्ये ओले होतात सॉक्स, घातले होते सॉक्स. आता म्हटलं कपडे लावलेत मशीनला, थोडे एक्स्ट्राचे तिचे कपडे ते मशीनला लावलेत, तर सॉक्स काढावे. इथं छान ऊन येतं आमच्या गॅलरीमध्ये, मस्त ऊन पडते बघा. हे बघा मस्त ऊन आहे. हे बघा इकडे सासूबाईंना मॅगी बनवलेली आहे, त्यांना देते आता मॅगी. काकू उठा, हे खाऊन घ्या, ते खाऊन घ्या. मॅगी केली मॅगी. आणि आज भाजी कमी खावा, त्यांच्याकडनं चिवडा घेऊ नका, मावशींचा चिवडा खाऊ नका आणले तर. मावशीने काल चिवडा दिला होता ना तुम्हाला, काल चिवडा खाल्ला ना मावशीने दिलेला, मग काल चिवडा खाल्ला, पुन्हा भाजी किती खाल्ली, वाडगाभर भाजी खाल्ली. त्यांना सांगते, थांबा थांबा थांबा, डिश देते त्यांना. आज सांगते ना मावशींना, त्यांना चिवडा देऊ नका, ते डिश उचला, त्यांना चिवडा देऊ नका. आणि भाजी एवढी मोठी खायची वाढायचीच नाही, सगळं वाडगा वाढला त्यांनी. चला 1202 लावते.
गरम आहे.
हां गरमच आहे. आज मीच आता वाटीत काढून ठेवलेली आहे भाजी. आपल्याला काय होतं, म्हातारा माणूस असल्यामुळे ना नको वाटतं असं बोलायला, नाही का. त्यांचं पण वय जास्त आहे मावशींचं.
मला.
मळमळतं ना, आता गोळी दिली की, गोळी दिली ना ॲसिडिटीची.
हम्म.
हां बघा जेवढं जातं तेवढं खावा, नाहीतर मग भाकरी करून देऊ का तुम्हाला? भाकरी देऊ का? भाकरी भाकरी करून देऊ का?
हा.
भाकरी करून ठेवते मग, नाहीतर ते खायचं तर खावा. भाकरी करते, ते जात नसेल तर नका खाऊ, भाकरी करून देते मग. हे बघा सासूबाईंना मॅगी करून दिली. सासूबाईंना मॅगी काही खाल्ली नाही, 2 चमचे खाल्ले, त्यांना मळमळतंय, त्यांना झाले अजीर्ण. मला तेच म्हणतात मावशीबाईंना सांग आज तू की काय खायला देऊ नको मला. मी म्हणलं भाकरी करून देऊ का? नको म्हणलं, भाकरी पण करू नको, भाकरी पण करू नको म्हणतात, मला काय खायला देऊ नको आज. त्यांना अजीर्णच झालेलं आहे, पचत नसतं आपल्याला पण. बघा थोडं जास्त खाल्लं तर पचतं का? नाही पचत आता, म्हणून सांभाळूनच खावं. जसजसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्या पोटाला जपून आपलं तब्येत सांभाळूनच खावं बाबा. हे पहा इकडे मी चहा टाकलेला आहे, चहा बनवते, मावशी येतील आता. आपल्याला वाटतं म्हातारा माणूस येणार आहे गाठ्याचं, त्याच्यामुळे मी इकडे बनवते चहा. आता जसं थंडी म्हणजे 5-6 दिवसापासून मी त्यांना चहा आले की देत असते, कारण का म्हातारा माणूस थंडीचं गाठ्याचं येतं, वारं गार सुटलेलं आहे, थंडी चांगलीच पडायला लागली ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आता चहा टाकलेला आहे. मावशीबाई आली की सांगावं लागेल मला ना, आले की सांगते, येऊ देत ना त्या, हो की नाही? मावशीना येऊ द्या मग सांगते काय खायला देत जाऊ नका म्हणून, हो की नाही? मग कसा त्रास होतो की नाही बघा बरं, आता होतं की नाही, मळमळतंय, पुन्हा अजीर्ण झालंय, मग मळमळतं, जुलाब होतात. मग भाकरी करू नको म्हणे, भाकरी पण नको, फक्त मावशीना सांग मला काय खायला देऊ नको.
बर.
स्वेटर घालावा, स्वेटर घालत नाहीत, मग नाही घालत ते स्वेटर.
हा येत ना डबल डबल.
त्यांना तेच म्हटलं मी मावशीना म्हणते, म्हटलं आता भाजी एवढी मला, कारण का मला त्यात भाजी,
मी त्यात आणि म्हणतच होती भाजी जास्त आहे, म्हणलं तुम्ही काढून ठेवली आहे.
हां मी काढून कसा हो त्यात भांड्यात होती ना, मग काय केलं वाडग्यात काढून ठेवली भांड्यातली, नाही का. हे पाय रसिकाकडे आली मी, घरचं सगळं तर तिकडं मावशींना ते सगळं व्यवस्थित सांगून आले की नाना आज सासूबाईंना काही खायला देऊ नका, ज्यांना त्यांना लागलं जेव्हा भूक लागेल तेव्हा द्या. तर चला असो, आता विरांसाठी करते मी तांबड्या भोपळ्याचे ना घारगे करायचे असतात, घारगे करतात, पण मी घारगे करणार नाही, विरांशला आहे सर्दी, त्याच्यामुळे मी काय करते हे उकडून घेते आणि त्याचे पराठ्यासारखं करते, गूळ घालून पराठे. हे पहा इकडं कुकरमध्ये भोपळा मी उकडून घेते. हे पहा इकडे बनवते मी कढी बनवते आणि इकडं भोपळा उकडला आहे. हे पहा भोपळा आता चांगला उकडला गेलेला आहे, पण पहिला आता मी कढी बनवते. विरांशला ना कढी आवडते आणि कढी आणि पोळी तो खातो. आणि दुपारी काय करते ना विरांशला करते याचं गोड गोड पराठे. हे बघा कढीमध्ये काय घातले, ताक आहे, ताकामध्ये टाकले बेसन आणि आल्याचं, हे बघा आल्याचा तुकडा हा जरा ठेचून घातलेला आहे. बेसन पीठ थोडंसं टाकलं, जास्त नाही टाकलं, आणि मीठ आणि साखर. आता याला छानपैकी उकळी येऊ देते आणि त्याला जिऱ्याची फोडणी देते. त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची ह्याला.
हिंग आणि जिरे. रसिकाच्या ना झाडाचा फ्रेश कढीपत्ता घेते मस्त. कढीला ना फ्रेश कढीपत्ता छान लागतो. त्याचं हे बघा, असे मी तोडून घेते, म्हणजे पुन्हा कसं त्याला येईल हे हिशोबाने. विरांशला आणायला गेला बघा विनायक जावे माझा. तर कढीपत्ता धुवून घेतला. इकडे कढीला फोडणीसाठी घेतलेली आहे. हे बघा, तुकडा मिरची जास्त घालणार नाही, ती तिखट असते मिरची. हे पहा, तुपाची फोडणी देते. तूप झालेले आहे गरम. जिरे, हिंग, हे बघा मिरची एवढीच घालणार आहे तुकडा, कारण का विरांश खाणार आहे. तिखट जर झाली तर तो खाणार नाही. आणि कढीपत्ता टाकलेला आहे. अशा प्रकारे इकडे मी बनवली आहे फोडणी. हे बघा, अशा प्रकारे कढी बनवली आहे मी. विनायकला पण कढी आवडती. विनायकच म्हणला की कढी करा, विरांशला पण आवडती. तर म्हणलं चला, विरांश पण त्यानिमित्ताने पोळी जाईल त्याच्या पोटामध्ये. हे बघा, कोथिंबीर घातलेली आहे. या सगळेजण कढी खायला. कोण विरांश 5 वाजता झोपेतून उठेल ना, त्यावेळेस मी त्याला पुन्हा खायला लागतं, त्यावेळेस मी भोपळ्याचे मग पराठेसारखे बनवेन. चला तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.